दिन हो या रात, SWG news रहेगा आपके साथ. हमारे लेटेस्ट वीडियो के लिए बने रहे हमारे साथ.
कल्याण पश्चिमेचे कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. प्रभाग क्रमांक 23 फ्लॉवर व्हॅलीमधील जय संतोषी माता व न्यू श्रीकृष्ण दर्शन सोसायटी येथील बंदिस्त गटारी व पाण्याची पाईपलाईन टाकण्याबाबत कामांचा भूमिपूजन समारंभ कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या हस्ते संपन्न झाला. विधानसभा निवडणुकीत मला खंबीर पाठबळ व भरघोस मतदान देणाऱ्या तमाम बेतुरकर पाडा परिसरातील नागरिकांचे आभार व्यक्त करत बेतुरकर पाडा येथे आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देणार अशी ग्वाही यावेळी आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी उपस्थित नागरिकांना दिली. या प्रसंगी शिवसेना उपनेत्या सौ विजयाताई पोटे, शहर प्रमुख रवी पाटील साहेब, माजी नगरसेवक जयवंत भोईर, अरविंद पोटे, युवासेना भिवंडी लोकसभा विस्तारक सुचेत डांबरे, सौ गरुड मॅडम, युवासेना जिल्हा समन्वयक सूरज खानविलकर, शाखा प्रमुख रवींद्र चौधरी, चेतन म्हामुनकर, कोमल म्हामुनकर, उमेश झुटे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.